Palghar जिल्ह्यातील माणिकपाडा परिसरात शुक्रवारी संध्याकाळी एका 11 वर्षीय मुलानं स्कूल बॅगचा वापर ढाल म्हणून करून बिबट्यावर मात केली. आश्चर्य वाटेल अशी घटना पालघरमध्ये घडली आहे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील माणिकपाडा गावाजवळील माळा पदवीपाडा भागात ही घटना घडली आहे. पाचवीच्या वर्गातील 11 वर्षीय मयंक कुवारा शाळेतून घरी परतत असताना अचानक जंगलातून आलेल्या बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला. संध्याकाळी 5:30 वाजता घडलेल्या या हल्ल्यात मयंक आणि त्याचा मित्र दोघेही स्कूल बॅग घेऊन चालले होते. बिबट्यानं मयंकवर झेप घेतली, पण मुलाच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचला. या घटनेनं गावकऱ्यांमध्ये भीती पसरली असून मुलाच्या शौर्याचं सर्वत्र कौतुक होतोय. स्कूल बॅगची ढाल केली पठ्ठ्यानं. बिबट्याच्या हल्ल्याच्या क्षणी मयंकनं आपली स्कूल बॅग तोंडावर धरली, जी त्याची संरक्षण कवच बनली. बॅगमुळे बिबट्याला त्याच्या दात आणि नखांचा वापर करता आला नाही. मयंक आणि त्याच्या मित्रानं एकच येऊन जोरदार ओरडणे, दगडफेक करणे आणि आवाज करणं सुरू केलं. या धीर गंभीरपणामुळे बिबट्या घाबरून जंगलात परत पळाला. मुलाच्या ओरडण्यानं गावकरीही घटनास्थळी धावले, ज्यामुळे बिबट्याला पाठ फिरवावी लागली. हे दृश्य एखाद्या चित्रपटासारखे होते असं गावकरी सांगतात. हल्ल्यात मयंकच्या हातावर बिबट्याच्या नखाचे ओरखडे दिसत आहेत. गंभीर जखम नसली तरी रक्तस्राव झाला होता. मयंकला लगेचच स्थानिक लोकांनी विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात नेलं. तिथं डॉक्टरांनी जखमेवर टाके टाकले आणि उपचार सुरू केले. मुलाची स्थिती स्थिर आहे आणि तो काही दिवसात बरं होईल असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. असे धैर्य त्याच्या वडिलांच्या शिकवणीमुळे शक्य झाल्याचं त्याचे कुटुंबीय सांगतात.